कासारवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे कासारवाडी रेल्वे स्टेशन आहे. बुकिंग क्लार्क समोर आहे आणि इथं प्रवासी इथं सगळे तिकिटासाठी थांबलेले आहेत आणि हा माणूस इथं डायरेक्टली उद्धट भाषा करतोय, तिकीट देणार नाही, बसने प्रवास करा अशा पद्धतीने हा वक्तव्य करतोय इथं आणि लोकांना उलट पालट बोलतोय. काय करणार तुम्ही, काय उकाडणार माझी, अशा पद्धतीची भाषा हा माणूस करतोय. काय नाव तुमचं? नाव काय तुमचं सांगा इकडे समोर बोल ना आता. काय नाव आहे तुमचं? सिनियर डिपार्टमेंटला फोन केल्यानंतर रेल्वे कर्मचारी हा लोकांना दांगडिंग करतोय या ठिकाणी. लोकांना आता विदाऊट तिकीट जायला सांगतोय. लेखी द्यायला कोणत्याही लेखी स्वरूपात मागितलं तर तो देत नाहीये. रेल्वे प्रशासन झोपलंय का? असं लोकांना जर का त्रास होत असेल तर असले नालायक लोक इथं कशाला ठेवलं? हा?
मी घाबरत नाही कोणाला.
घाबरत नाही कोणाला? मग हुकुमशाही आहे का तुझी?
घाबरत नाही. मी काय गलत केलं का?
तुझी हुकुमशाही आहे का तुला?
हा, तुझी हुकुमशाही का?
हुकुमशाही का म्हणजे लोकांना तिकीट द्यायची नाही आणि उलट पालट बोलायचं का?
काय उलटा बोलतो तुम्हाला?
हा? उलट पालट बोलायचं का?
काय बोलत नाही, तुम्ही उलटा बोलता.
होय, उलट बोलता म्हणजे काय?
कनेक्ट करतो.